नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपला आमच्या यूट्यूब चॅनल न्यू महाराष्ट्र सरकारी नोकरीवर. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला स्मार्ट सिटी नागपूर भरती 2024, पदे लिपिक, टंकलेखक, ड्राफ्ट्समॅन व इतर याबाबतची माहिती देणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. नागपूर स्मार्ट सिटी भरती 2024. Nagpur Smart and Sustainable City Development Corporation Limited अंतर्गत लिपिक, टंकलेखक, ड्राफ्ट्समॅन व इतर रिक्त पदांच्या नियुक्तीसाठी पात्र उमेदवारांकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज आमंत्रित करण्यात येत आहे. नागपूरमध्ये नोकरी मिळवण्यासाठी चांगली संधी आहे. या संधीचा पुरेपूर फायदा करून घ्यावा. स्मार्ट सिटी नागपूरमध्ये रिक्त पदांच्या जागा भरण्यासाठी नवीन जाहिरात जाहीर केली आहे. भरतीची जाहिरात Smart and Sustainable City Development Corporation Limited, नागपूरद्वारे प्रकाशित करण्यात आलेली आहे. मित्रांनो, जाहिरातीची लिंक व अर्जाची लिंक आम्ही तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये उपलब्ध करून देणार आहोत. मित्रांनो, Smart and Sustainable City Development Corporation Limited, Nagpur द्वारे ही भरती जाहिरात प्रकाशित करण्यात आलेली आहे. पदाचे नाव आहे लिपिक, लेखापाल, टंकलेखक व ड्राफ्ट्समॅन. ही पदे भरण्यासाठी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. मित्रांनो, शैक्षणिक पात्रता. शैक्षणिक पात्रता पदाच्या आवश्यकतेनुसार राहणार आहे. मासिक वेतन निवड करण्यात आलेल्या उमेदवारांना 30,000, निवड करण्यात आलेल्या उमेदवारांना 30,000 ते 75,000 रुपये मासिक वेतन दिले जाणार आहे. मित्रांनो, या भरतीसाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागविण्यात येणार आहेत. वयोमर्यादा 25 ते 35 वर्ष वय असलेले उमेदवार. लक्षात ठेवा मित्रांनो, 25 ते 35 वर्षे वय असलेले उमेदवार अर्ज करू शकणार आहेत. मित्रांनो, या भरतीसाठी अर्ज शुल्क खुल्या वर्गासाठी 300 रुपये आणि SC, ST, VJ, NT, SBC, OBC प्रवर्गासाठी 150 रुपये इतके अर्ज शुल्क लागणार आहे. पदाचे नाव व व्यावसायिक पात्रता आपण पाहूया मित्रांनो. लेखाधिकारी, पोस्ट कॉमर्स, फायनान्स किंवा संबंधित क्षेत्रातील 6 वर्षांचा अनुभव असणे आवश्यक आहे. प्रोग्रामर, पोस्ट पदवीधर माहिती तंत्रज्ञान किंवा संबंधित क्षेत्रात किमान 2 वर्षांच्या अनुभवासह समतुल्य असणे आवश्यक आहे. प्रणाली विश्लेषक या पदासाठी माहिती तंत्रज्ञानातील पदव्युत्तर पदवी किंवा संबंधित क्षेत्रातील किमान 2 वर्षांचा अनुभव समतुल्य असणे आवश्यक आहे. प्रकल्प अधिकारी या पदासाठी पदव्युत्तर उत्तीर्ण उमेदवार असणे आवश्यक आहे व किमान 2 वर्षांचा अनुभव किंवा 7 वर्षांच्या अनुभवासह सिव्हिल इंजिनिअरिंगमध्ये पदवीधर असणे आवश्यक आहे.
कायदा अधिकारी या पदासाठी कायद्यातील पदवीधर असून 7 वर्षांचा अनुभव असणे आवश्यक आहे. ड्राफ्ट्समॅन या पदासाठी ITI diploma, draughtsman 5 वर्षांचा संबंधित क्षेत्रातील अनुभव असणे आवश्यक आहे मित्रांनो. लिपिक टंकलेखक या पदासाठी संबंधित क्षेत्रातील 3 वर्षांचा अनुभव असलेला कोणताही पदवीधर. सरकारी संस्थेतील कामाचा अनुभव वाढेल. मराठी टायपिंगला प्राधान्य दिले जाणार आहे मित्रांनो. लेखापाल या पदासाठी उमेदवार हा भारतातील मान्यताप्राप्त आणि नामांकित विद्यापीठ संस्थेमधून वाणिज्य पदवीधर असावा आणि खात्यांचा 4 वर्षांचा अनुभव असावा. टॅलीचे कार्यज्ञान आवश्यक आहे. SAPचे ज्ञान, प्राप्त कर, GST या क्षेत्रातील अनुभव आणि उपयोग प्रमाणपत्र तयार करणे आवश्यक आहे मित्रांनो. एकूण पदे या भरतीमध्ये 10 रिक्त पदे भरण्यात येणार आहे. नोकरी ठिकाण नागपूर. मित्रांनो, नोकरी ठिकाण नागपूर राहणार आहे. अर्जाच्या छाननीनंतर अर्जदारांना मुलाखतीसाठी बोलवले जाईल आणि कागदपत्रांची पडताळणी केली जाईल. वरील पोस्टसाठी एकत्रित मासिक वेतन 50% किंवा निश्चित 50% कार्यप्रदर्शन लिंक वेतनावर आधारित असेल. आणखीन पाहूया मित्रांनो, 31 मार्च 2025पर्यंतच्या कालावधीसाठी कराराच्या आधारावर नियुक्ती केली जाणार आहे. लक्षात ठेवा मित्रांनो, 31 मार्च 2025पर्यंतच्या कालावधीसाठी कराराच्या आधारावर नियुक्ती केली जाणार आहे. पुढील कोणतीही मुदतवाढ NSSCDCLVच्या विवेकबुद्धीनुसार असणार आहे मित्रांनो. भरती मोहिमेच्या संपूर्ण कालावधीसाठी उमेदवारांनी त्यांचे मोबाईल फोन आणि ईमेल ID सक्रिय ठेवावेत. सर्व अधिकृत माहिती त्यांच्या संबंधित ईमेल IDवर पाठवले जाईल. उमेदवारांनी खाली नमूद केलेल्या क्रमाने स्वयंसाक्षांकित कागदपत्रे सबमिट करायचे आहे मित्रांनो. स्वयंसाक्षांकित म्हणजे सेल्फ अटेस्टेड डॉक्युमेंट्स तुम्हाला लागणार आहे. त्यात पाहून घ्या कोणकोणते डॉक्युमेंट्स आहेत ते. तर SSC marksheet आणि SSC board प्रमाणपत्र, दुसरा HSC marksheet आणि HSC board प्रमाणपत्र, तिसरा पदवी गुणपत्रिका आणि प्रमाणपत्र, चौथा पदव्युत्तर गुणपत्रिका आणि प्रमाणपत्र, पाचवा अनुभव प्रमाणपत्र, सहावा पॅन कार्ड, सातवा आधार कार्ड, आठवा वैध जात प्रमाणपत्र असल्यास.
तर मित्रांनो, अर्ज स्वीकारण्याचा पत्ता इथं पाहून घ्या मित्रांनो. तर पत्ता आहे मित्रांनो, मुख्य कार्यकारी अधिकारी, Nagpur Smart and Sustainable City Development Corporation Limited, सातवा मजला, श्री छत्रपती शिवाजी महाराज नवीन प्रशासकीय इमारत, नागपूर महानगरपालिका, महानगरपालिका मार्ग, पाम रोड, महानगरपालिका मार्ग, पाम रोड, सिव्हिल लाईन्स, नागपूर. मित्रांनो, अर्ज स्वीकारण्याची अंतिम दिनांक 27 सप्टेंबर 2024पर्यंत अर्ज स्वीकारण्याची अंतिम तारीख दिलेली आहे. मित्रांनो, वरील लेखात माहिती अपूर्ण असू शकते, त्यासाठी आम्ही ना तुम्हाला मित्रांनो आमच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये PDFची जाहिरात व अर्जाची लिंक हे उपलब्ध करून दिले आहोत. तिथं जाऊन बी तुम्ही संपूर्ण जाहिरात वाचू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.